Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. आज खूप आणि खूप छान असा अनुभव आहे, अंगावर शहार येण्यासारखा अनुभव आहे. दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची लीला काय आहे आणि ते आपल्याला कशा कशा संकटातून वाचवतात, कसे संकेत देतात, असाच या स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव आहे. त्या ताई नाशिकच्या आहेत. त्या ताईंना खूप दिवसापासून खाज, अंगाला खाज येत होती. त्याने स्किनचा, थोडक्यात स्किनचा त्यांना त्वचेचा आजार होता. काय करावं काही सुचत नव्हतं. 2017पासून त्या इतकं म्हणजे इतक्या त्रासलेल्या होत्या की 2017मध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांना थोडासा अंगाला चट्टा दिसला आणि खाज पण अशा ठिकाणी होती की त्यांना कोणालाही सांगताही येत नव्हतं आणि दाखवताही येत नव्हतं. इतकी भयानक परिस्थिती होती की खरंच असं म्हणतात ना की ज्याच्यावर ही गोष्ट, ज्याच्यावर प्रसंग येतो, ज्याच्यावर गोष्ट बेतते त्यालाच माहिती असतं, त्यालाच अनुभवता येतं की हे काय चाललेलं आहे नेमकं. आणि तसंच त्या ताईंचं झालं की त्यांना खूप म्हणजे खूप भयानक त्रास होत होता. एक थोडासा 1 रुपयासारखा चट्टा त्यांच्या अंगावर दिसला, म्हणजे मांड्याच्या तिथं त्यांना खाज आलेली होती. तिथेच त्यांना पहिले उद्भवलेलं होतं ते की 1 रुपयासारखा असं चट्टा आलेला होता. त्यांना वाटलं काहीतरी असेल, जाईन हे. त्यांनी तिथं खाज सुटायची. मग त्या खाज सुटलं की मेडिकलमध्ये गेल्या. मेडिकलमध्ये गेल्याच्यानंतर त्यांना क्रीम दिली गेली, जे खाज कमी होते त्याची क्रीम दिली. त्यांनी काय डॉक्टरचा सल्ला घेतला नाही, काहीच नाही, काहीच नाही. कारण खाजच ती एवढी होती की त्यांना असं वाटायचं मी जर आत्ता ही क्रीम लावली तर माझं लगेच राहून जाईल. आणि त्यांनी ती क्रीम तिथे लावली. ती क्रीम लावली कीच त्यांचं दुसऱ्या दिवशी इतकं वाढलं, इतकं वाढलं की त्यांना आश्चर्य वाटायचं असं का होतंय म्हणून. त्यांना वाटलं असेल आता हे लस सगळीकडे इन्फेक्शन झालं असेल सगळ्याचं, त्याच्यामुळे झालं. परत त्यांनी दुसऱ्या डॉक्टरकडेच गेल्या. त्या डॉक्टरकडून चेक केलं. डॉक्टरनी त्यांना सांगितलं की इन्फेक्शन आहे म्हणून आणि ट्रीटमेंट करायला सुरुवात केली. डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला 2-3 महिने तरी कंटिन्यू ट्रीटमेंट घ्यावं लागेल. त्यांनी क्रीम दिल्या, गोळ्या दिल्या आणि त्यांनी त्या चालू केल्या. आणि गोळ्या पण एवढ्या मोठमोठ्या आणि खूप भयानक होत्या त्या की अक्षरशः त्या खायच्या वेळी जरी आठवण आली आता मला तरी अंगावर काटा येतो इतके. त्यांनी खूप ट्रीटमेंट घेतल्या.
तर त्यावेळेस पण असंच व्हायचं, जी डॉक्टरांनी क्रीम दिलेली होती ती लावली की ते जास्तच वाढायचं परत. इतकं भयानक. त्यातून उन्हाळा आला. उन्हाळ्यात तर एवढी म्हणजे बेकार परिस्थिती होती की उन्हाळा बाहेर आणि इथं माझ्या स्किनला एवढी आगाग झाल्यासारखी व्हायची की आपलं वांग्याचं भरीत कसं असतं तशा पद्धतीचं झालेलं होतं ते वांग्याचं भरीत. ते कोणाला दाखवू शकत नव्हते, कारण इतकं भयानक परिस्थिती होती ना ती. मी खरंच त्या ताईंचा अनुभव ऐकल्यावर इतकं म्हणजे खूप वाईट वाटलं की ते एक प्रकारचे भोग असतात आपले, जे काही प्रारब्धात लिहिलेलं असतं किंवा आपले जे काही भोग असतात ते अशा दुखण्यातून म्हणा किंवा कोणत्या ना कोणत्या दुःखातून आपल्याला ते संपवायचे असतात. म्हणून ते त्यांचा एक प्रकारचा त्यांचा भोग होता. ते जवळजवळ त्यांना 1 ते 1.5 वर्ष इतकं ताणलं होतं त्यांनी, इतकं म्हणजे त्या ग्रसलेल्या होत्या त्या स्किनच्या ह्याने की त्या म्हणतात मी वर्णन करू शकत नाही. आणि असंच ट्रीटमेंट घेतल्या, ट्रीटमेंट घेता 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 एक दिवस त्यांनी बाहेरचे पण म्हणजे देवधर्म पण चालू केलेलेच होते, पण त्यांना दवाखान्याचा म्हणून असा काहीच रिझल्ट भेटला नाही, काहीच गुण येत नव्हता. मग त्यांनी आता खाज म्हटलं की बघा आपल्या इकडचे काय म्हणजे ग्रामीण भागातले लोकं काय म्हणतात की ते देवीचंच असेल म्हणून, किंवा त्या बाहेर पण पाहायच्या अशा ठिकाणी की कोणी काय केलेलं आहे का किंवा काय, तर बऱ्याच ठिकाणी सांगितलं की तुम्ही देवीच्या पाया पडून या, हे करा ते करा म्हणून. मग त्यांच्या जेवढ्या काही जवळच्या देवी होत्या तेवढ्याच त्या ताई पाया पडून आल्या. आणि एक दिवस असं आलं की म्हणजे एका ठिकाणी असं सांगितलं की तुम्ही तुळजापूरला जा म्हणून. मग तुळजापूरला गेल्या. तुळजापूरला गेल्याच्या नंतर त्यांनी त्या जे तिथं आंघोळ्या वगैरे करतात, खळूल म्हणतात, खळुलात आंघोळ केली, तिथे आंघोळ केली त्यांनी, डोक्यापासून पायापर्यंत सगळे आंघोळ केली, हात वगैरे धुतले, सगळं सगळं म्हणजे नाही का ओल्या पडद्याने म्हणतो ना आपण तसंच केलं त्यांनी. आणि तशाच त्या मंदिरात गेल्या आणि तिथून आल्यावर त्यांना इतकं छान वाटायला लागलं ना, म्हणजे पूर्ण गेलेलं नव्हतं ते, पण आधी जेवढा त्रास होत होता त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी 90% तरी त्रास कमी झालेला होता. आणि त्या तिथून आल्याच्या नंतर परत त्यांचं त्या अर्थातच स्वामी सेवेत पण होत्या. तोपर्यंत त्यांना, जोपर्यंत त्या तुळजापूरला जात होते तोपर्यंत त्या 1-1.5 वर्षामध्ये त्यांना स्वामींचं काहीही माहिती नव्हतं. त्याच्यानंतर स्वामींना म्हणजे माहिती होतं की केंद्र आहे किंवा केंद्रात स्वामींची आरती वगैरे चालते, स्वामींचाही खूप गुण येतो, गाणगापूरला गेल्यावर पण खूप गुण येतो असं त्यांना माहिती होतं. म्हणजे त्यांनी दत्त महाराजांचे मंदिर, स्वामींचे मंदिर ऐकलेले होते. पण त्या पहिले स्वामी साईबाबांचं करत होत्या, त्यामुळं त्यांना स्वामींचं काही माहिती नव्हतं. मग त्या एक दिवस असं स्वामींच्या मंदिरात गेल्या, त्यांच्या मैत्रिणी त्यांना आरतीसाठी नेलं, तर त्यांना इतकी ओढ लागली, इतकी ओढ लागली परत मंदिरात जाण्याची की त्या कशा स्वामी सेवेत आल्या काय ते स्वामींनाच माहिती. स्वामी सेवेत आल्या, त्याच्यानंतर एक दिवस असं स्वप्न पडलं त्यांना की तू गाणगापूरला जा म्हणून. त्या ताईंच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की तू गाणगापूरला जा. गाणगापूरला गेल्यावर मग ताईंनी विचार केला की मला असं स्वप्न का पडलं असेल बरं, मी तर कधी गाणगापूरला गेलेली नाही, मी दत्त महाराजांची कधी पूजापाठ करत नाही, सेवा करत नाही, तरी पण मला असं का स्वप्न पडलं असेल. तिथं जे जे काय होतं संगमावर, तिथं नागोबाचं पण म्हणजे नागोबाचं पण एक स्थान आहे बघा, तर ते पण त्यांच्या स्वप्नात आलं. संगम भीमा अमराजा संगम नदीचं एक उगम आहे तिथे, ते सगळं त्यांच्या स्वप्नात आलं. आणि म्हणजे त्यांच्या स्वप्नात आलं, प्रत्यक्षात तर त्यांनी काही पाहिलेलं नव्हतं, पण असं स्वप्न त्यांना पडलेलं होतं आणि सांगितलं होतं की तुम्ही गाणगापूरला जा म्हणून. तर गाणगापूरला जाता त्यांनी प्लॅनिंग वगैरे केलं गाणगापूरला जाण्याचं, तर गाडी वगैरे ठरवली, सगळं केलं. आणि त्यांना एक छोटी मुलगी होती, तर त्या मुलीच्या अंगावरती अचानक पुरळ आले, इतके पुरळ आले की तिला म्हणजे तिची पण खाज सुटायला लागली अंगाची. इतके पुरळ आले की मग त्यांनी स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्ही तर आता तिकडं गाणगापूरला जाण्याची तयारी केली आहे, पण ह्या लहान लेकरं कसं काय, लहान लेकरू कसं काय प्रवास करेल एवढा लांब, त्याला घेऊन कसं आम्ही येऊ. तर त्यांनी स्वामी सेवा नित्यसेवेला बसल्या ताई, स्वामींची सेवा करायला लागल्या, आपली जी नित्यसेवा असते ते. आणि तेव्हा प्रार्थना केली की स्वामी तुम्ही जर मी गाणगापूरला उद्या गाणगापूरला पोहोचायच्या आत जर माझ्या मुलीच्या अंगावरचे सगळं सगळं पुरळ बंद झालं तर मी समजेल की तुम्ही माझ्यासोबत होतात आणि तुम्हीच मला या संकटातून वाचवलेले म्हणून. एवढीच प्रार्थना केली आणि त्या जाण्याच्या तयारीला लागले. दुसरा दिवस आला, आवरलं आणि ते गाणगापूरला निघाले. गाणगापूरला निघाल्यावर तिथं जाता त्यांनी काय केलं, तिथं संगम नदीच्या गाणगापूरला पोहोचले, डायरेक्ट संगम नदीवर गेले, संगमावर गेले. संगमावर गेल्यावर तिथे लोकांनी सांगितलं की तुम्ही हातपाय वगैरे धुवा म्हणून. हातपाय धुतले आणि आम्ही हातपाय म्हणजे त्या ताईन त्यात हातपाय धुत असताना त्यांची मुलगी म्हणजे तिला कोणी म्हणलं बी नाही की तू पाण्यात उतर वगैरे काही, असं काहीच नाही. ती अचानक पाण्यात उतरली, म्हणजे पाणी पण अतिशय खोल होतं तरी उतरली ती पाण्यामध्ये. पाण्यात उतरली आणि तिने पण हातपाय वगैरे धुतले आणि तिथून हातपाय ते धुतल्याच्या नंतर दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यावर घरी आलोत तर पाहतो तर मुलीच्या अंगावर कसलेही काहीही पुरळ नव्हते. आणि तिला विचारलं की तुला ते खाजतंय का गं, तर तिने सांगितलं अजिबात नाही, काहीच त्रास होत नाही आता मला. म्हणजे बघा हा खरंच किती मोठा चमत्कार आहे. हे स्वामींनी लीला घडून आणलेली होती की आपलं काहीतरी चुकतं याच्यासाठी त्या मुलीच्या अंगावरती पुरळ पण आणले, म्हणजे प्रचिती पण आणून दिली स्वामींनीच की त्या संगमवाडीच्या संगमावरच्या नदीची महिमा काय आहे आणि किती पवित्र आहे ते, की तुम्ही त्याच्यात जर आंघोळ केली, हातपाय धुतले तर तुमचे सगळे दुःख असतील न संकट असतील किंवा तुम्ही ज्या आजाराने त्रासलेला असाल ते सगळं तुमचं तिथं काय होतं, खरूज नायटे काय म्हणतात ना, ते सगळं सगळं दूर होऊन जातं. म्हणजे तुम्ही एकदम पवित्र होता. जसं तुम्ही शरीर पवित्र करता तसंच तुमचं मनही तिथे पवित्र केलं जातं. हे खरंच खूप मोठी त्या ताईंच्या मुलीला आलेली प्रचिती होती, ताईंना आलेली प्रचिती होती. कारण ताईंच्या स्वप्नातून स्वामींनी सांगितलेलं होतं की तुम्ही गाणगापूरला जा, तिथं दर्शन घ्या, साक्षात तिथे दत्त महाराजांचा वास आहे, दत्त महाराजांच्या पादुका आहेत. हे ताईंनी पहिल्यांदा अनुभवलं. ते पहिल्यांदा त्या गाणगापूरला गेल्या आणि गाणगापूरपासून अक्कलकोट जवळ आहे, त्यामुळे त्यांनी हा विचार केला की आपण आता अक्कलकोटला जायचं म्हणून. तर परत त्यांनी अक्कलकोटला जाण्याचा प्लॅनिंग केलं. अक्कलकोटला गेल्या, अक्कलकोटला जाण्याचं त्यांचं भाग्य उजळलं. त्यांनी स्वामींनाच इतकं धन्यवाद मानलं, धन्यवाद म्हणल्या की तुम्ही मला अक्कलकोटला येण्याचं, अक्कलकोटला बोलून घेतलं. तर त्या तिथं गेल्याच्या नंतर पण असा प्रसंग झाला, दर्शनाची जी लाईन होती अक्कलकोटची ती रोडपासून मंदिर थोडंसं आतमध्ये आहे, तर अगदी रोडपासूनच तिथे लाईन होती. इतकी मोठी लाईन होती की मी बघून आले, म्हणजे माझे पती वगैरे ते बघून आले की किती मोठी लाईन आहे बरं. तर ते गेले आतमध्ये, तर आम्ही जिथे गाडी पार्किंग केली होती रोडला तिथपासून ते आत मंदिरापर्यंत लाईन होती. तर मग आम्ही विचार केला तर आमचा नंबर कधी लागणार, तरीही आम्ही डगमगलो नाही, काहीच नाही, आम्ही लाईनमध्ये थांबलो. काही झालं तरी आपल्याला स्वामींचं दर्शन घ्यायचंच आहे म्हणून लाईनमध्ये थांबलो. तर अगदी 10 मिनिटांमध्येच आम्ही स्वामींच्या समाधीसमोर गेलो, स्वामींच्या चरणांच्या तिथे गेलो. म्हणजे इतका फास्ट नंबर झाला ना, इतके पटपट पटपट नंबर होत होते की आमचा नंबर आला आणि मी स्वामींच्या चरणांच्या पुढे गेले, समाधी पुढे गेले, डोकं ठेवलं आणि इतकी रडले, इतकी रडले की असं वाटलं स्वामींनी खरंच तुम्ही आहात स्वामी, मला जर तुम्ही मागच्या 5-6 वर्षात म्हणा, 10 वर्षात जरी भेटले असते ना, तर मी आज माझं आयुष्य किती सुकर झालं असतं, किती आनंदी राहिले असते मी, माझ्या आयुष्यात कसलेच प्रॉब्लेम राहिले नसते आजपर्यंत. तुम्ही मला किती उशिरा बोलून घेतलं. तर त्या इतक्या रडल्या आणि मग सगळे माणसं त्यांच्याकडे बघत होते तरी पण त्यांनी कुणाचाही विचार काही केला नाही, कारण अर्थातच त्या इतक्या भावनिक झाल्या होत्या ना की त्यांचं रडू त्यांना आवरत नव्हतं. आणि हे कोणत्याही स्वामी भक्ताला होतं, हे माझ्याही बाबतीत झालेलं होतं. आपण जेव्हा स्वामींच्या समाधीवर डोकं ठेवतो तेव्हा खरंच भावनिक होतो. आपल्याला असं वाटतं की आपल्या जगातली सगळ्यात आणि सगळ्यात ब्रह्मांड नायक अख्खे आपल्याला भेटलेले आहेत, याच्यापेक्षा काय महत्त्वाचं आहे अजून. त्यामुळे आपण इतके भावनिक होऊन जातो ना, खरंच जो मनापासून स्वामी भक्त आहे तो खरंच तिथे जाऊन भावनिक होतो, खरंच होतो. कारण त्याला रडू तो आणत नाही, त्याला आतून रडू येतं.
तसंच त्या ताईंचं झालं, त्या दर्शन घेऊन आल्या आणि स्वामींचे त्यांनी इतके आभार मानले, इतके आभार मानले की स्वामींना म्हणल्या की खरंच स्वामी तुमची लीला अगाध आहे, तुम्ही ज्या प्रकारे मला तारलं, ज्या संकटातून मला काढलं, त्या मी कुठल्या कशा कशा संकटात तुम्ही मला साथ दिलेली आहे. तिथे रूम भेटत नव्हती अक्कलकोटमध्ये, त्यांची ओळख नव्हती. त्यांनी अगोदर खूप प्रयत्न केले होते, खूप प्रयत्न केले त्या रूमसाठी, पण त्यांना रूम भेटत नव्हती. आणि रूम भेटली तर तिथे बेड नव्हता किंवा काही बाकीचं सामान नव्हतं असं. तर त्यांनी थोड्याच म्हणजे खूप वेळा प्रयत्न केलेले होते. मग त्यांनी रूमची चौकशी केली. तर रूमची चौकशी केल्याच्या नंतर त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला 200 रुपये पर हेड आहे म्हणून. आणि ते 4-5 जण होते. मग 5 जणांचे किती होतात 200 रुपयाने 10,000 रुपये तरी. तर त्यांना मग ते म्हणले चालतंय आम्ही करतो बुक म्हणून. मग त्यांनी रूम बुक केली. रूम बुक केल्याच्यानंतर ते तिथेच राहिले एक दिवस. अर्थातच ते गेल्यावरती दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी रूम बुक केली, कारण त्यांना उशीर झालेला होता, त्यामुळे ते तिथंच राहिले. आणि रूम पण अशी भेटली की त्या रूममध्ये स्वामींचा फोटो होता आणि सगळं व्यवस्थित होतं. बेड होता, अंतरायला पांघरायला सगळं होतं, गादी वगैरे होती, सगळं होतं. त्यांना पाहिजे तशी रूम होती. म्हणजे बघा, रूमही मनासारखी भेटली, दर्शनही व्यवस्थित झालं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना परतीचा प्रवासाला घरी यायचं होतं. घरी येता येता त्यांनी पहाटेच निघायला सुरुवात केली परतीच्या प्रवासाला. दर्शन तर त्यांचं झालं गेलं की झालेलं होतं, त्यामुळे त्यांनी मुक्कामाला अक्कलकोटमध्येच राहण्याचं ठरवलं, कारण उशीर झाला होता, लहान मुलं होती सोबत. मग त्यांनी एक दिवस तिथेच थांबण्याचं ठरवलं. नंतर दुसऱ्या दिवशी ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर स्वामींनी त्यांना म्हणजे स्वामींचे त्या ताईंनी इतके आभार मानले, इतके आभार मानले की स्वामींना म्हटलं की तुम्ही मला किती अनुभव दिलेत, किती अनुभव दिले त्याच्यामध्ये. कारण अर्थात एखाद्या माणसाला आपण म्हणत होतो ना की तुम्ही जेव्हा निर्गुण रूपात होते, सॉरी सगुण रूपात होते, तेव्हाच तुम्ही फक्त अनुभव देत होतात, तेव्हाच तुम्ही फक्त प्रचिती द्यायचात. पण आज मला त्या गोष्टीची आज त्या गोष्टीचा अनुभव येतोय, प्रचिती येते की तसं नाही आहे. जेव्हा स्वामी निर्गुण रूपात आत्ताही आहेत तरी पण आपल्याला साक्षात दर्शन देतात म्हणजे देतातच, आपल्याला ते अनुभव देतातच. या गोष्टीची प्रचिती मी स्वतः अनुभवलेली आहे असं त्या ताई सांगतात. आणि खरंच त्या ताईंना किती खूप मोठा अनुभव आलेला आहे. जो कोणी अक्कलकोटला जातो, गाणगापूरला जातो, त्याच्या इच्छा पूर्ण होतात म्हणजे होतातच. हा भक्त स्वतःहून गेलेला नसतो, त्या भक्ताला स्वामींनी बोलवलेलं असतं, दत्त महाराजांनी बोलवलेलं असतं.
मग प्रत्येक वेळी आपणच देवाला का बोलून घ्यायचं की देवा तू इकडे ये, तू माझ्या मदतीला धावून ये. आपण पण कधीतरी देवाच्या दर्शनाला गेलं पाहिजे, देवाला भेटायला गेलं पाहिजे, देवाच्या मूळ स्थानावर गेलं पाहिजे, असं ते ताईंचे विचार होते. आणि त्या ताईंना त्या जेवढे काही त्यांचे डाग राहिले होते त्या स्किनचे, त्वचेचे, खाजण्याचे, ते पण निघून गेले आणि आज त्या ताई खूप म्हणजे खूप ठणठणीत आहेत. त्या पण खूप आनंदी आहेत. त्यांच्या मुलीचंही जे काही खाजण्याचा प्रॉब्लेम होता तोही दूर झाला आणि आज सगळं कुटुंब त्यांचं आनंदीमय आणि सुखकर आहे. हे फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे, स्वामींच्या अनुभूतीमुळे आणि स्वामींच्या कृपेनेच. तर बघा, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.